टाका पाला, आता काय अडचण नाही. तुम्ही आत या आणि व्यवस्थित हातानं सगळं दाबून पसरत यायचं. मग ते पण पाला बंडल टाका आत. त्या कडसनं या कडसनं टाकत दाबत. हा एवढा पाला बास होते, काय अडचण नाही. कडसनं दाबत या.
आपल्याला ती ही काढायला, स्लरी काढायला.
सगळे सिस्टीम केलेले आहे. आता ह्या साईडला पानसळ केले तुम्ही. येणार पाणी इकडनं सगळं चढ तिकडे केला, इकडं पानसळ केले. इथं आतमध्ये इथं जाळी आहे, ह्या जाळीतनं पाणी बाहेर येते. हे एवढं होऊ दे, तुम्हाला त्याची पण माहिती देतो की. बस बस, मग मागं तुडवते जरा नॉर्मली, लय आपदार. आता शेणखत भरायचं आणि आणून पाठी वरनं जोरात टाकायचं नाही. शिस्तात पातळ पाटील पाटी पाटील पाटी चिटकावून, म्हणजे आपदार बसते, आपटायचं नाही, एवढंच करायचं.
आपटाही नाही.
आता हे झालं की ह्याच्यावर पाणी मारायचं चपचपीत, मऊ होते. मऊ झालं की इथून वर आपलं शेणखत भरपूर आहे, त्यामुळे पाक पूर्ण बेडच्या वर 4 बोटं शेणखत भरून घ्यायचं.
शेणखत.
आणि जेवढं पाणी मार्चीला सुरुवातीला तेवढं गरम.
ते ना आता लाईट नाही, उद्या सकाळी लाईट येते.
आता जी गांडुळी पिशवी देणार आहे मी, 10-15 दिवस खुट्टीला अडकून ठेवलं तर खराब होत नाही, काय नाही. रोज अर्धी वाटी पाणी मारायचं, पिशवी ह्या अशी अडकून ठेवायचं. आता ह्याच्यावर एक 100 लिटर पाणी मारायचं. ह्याच्यावर झालं की उद्याच्याला शेणखत सगळं भरायचं नाही, निम्मं भरायचं. निम्मं भरलं की परत 100-150 लिटर पाणी मारायचं, गार होते. परवाशी एक दिवशी गॅप द्यायचा, राहिलेलं बेड परवाशी भरायचा, परत पाणी मारायचं आणि चौथ्या पाचव्या दिवशी हात व्हायचं. गार वाटलं तर गांडूळ पिशवी सोडायची, गार वाटलं तर. जर गरम असेल तर परत पाणी मारून गार करायचं आणि नंतर गांडूळ सोडायचं. शक्यतो कोणी एकदा पाणी मारलं इथं गरम होणार नाही, का तर सावली कंटिन्यू आहे झाडाची, त्यामुळे विशेषतः गरम होणार नाही. आता जे पाणी मारणार आहे का तुम्ही तिथे या पुढे इकडे, हो का, ही वर्मीवॉशला जागा केल्या इथं. ह्यात तर गोल इथं खड्डा काढायचा आणि 5 लिटरची बादली ठेवायची. येणारं पाणी त्याच्यामध्ये ते सगळं कलेक्ट होते. सुरुवातीला जे पाणी येणार आहे की नाही ते रिटर्न परत बेडच्या वरती मारायचं आणि नंतर जे पाणी गांडूळ सोडला, गांडूळ सोडल्यानंतर ह्याच्यावर पाणी मारायचं बंद करायचं. नंतर जे ठेम ठेम जे पाणी येणार आहे ते कलेक्ट होणार आहे.
हे पाणी किती दिवस मारायचं आपण?
हे सुरुवातीला 4-5 दिवस तेवढंच मारायचं.
मग आता समजा आता ह्याच्यावर पाणी मारून शेणखत टाकायचं आहे, बरोबर आहे?
हां हां,
मग आता आपल्याकडे पाणी लाईट नाही आज.
आज राहू दे की आता, हे आता नुसतं डेमो दाखवला मी.
हां, मी काय म्हणतो, आज दुपारी एक थर लावून घ्यायचं काय ह्याच्यावर शेणखताचा.
मग जरा एक 4-5 बादल्या पाणी मारा ह्याच्यानुसार.
हा, हे आहे की ट्रॅक्टरतून पाणी येते.
हां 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 हां,
ब्लोअरमधनं पाणी येत असेल तर थोडं पाणी मारा, मऊ होतं हे. ह्याच्यावर लगेच शेणखताचा थर घ्या, काय अडचण नाही,
असं टाकायचं म्हटल्यावर मग काय तेवढं माळ चौघजण आम्ही लागलो म्हणजे.
तवाच भरून होते.
हां
फक्त भरताना एकदम का भरायचं नाही, शेणखत जर एकदा गरम राहिलं तर परत बेड गार होत नाही.
बरोबर आहे, बरोबर. हां, त्यामुळे गांडूळ परत हे होतं.
हां,
ते येर जाऊन आपण आता भरताना कसं भरायचं माहिती आहे का? त्यात ते ह्याचं चालतंय का हो, ते रोपवाटिकाचे कांडे आणल्यात आम्ही,
ते आता काही सुद्धा टाकायचं नाही,
ते ना त्या उकंड्यात आहेत ती भरून ती कंडकं असतात का नाही, ती कंडकं
हे चालते सोडा. उकंड्याचं आता शेण बघ सगळं टाका, काही अडचण नाही. फक्त आता पाल्याचं प्रमाण तेवढं कमी करायचं, शेणखत आपल्याकडे भरपूर आहे.
बरं, शेणखतच काय नाही.
ते ना मग आता ही किती दिवसानं काढायचं?
2 महिन्यांनी तयार होते. मी इकडे आलो की अनेक कधी व्हिजिट देतो की तुम्हाला त्या पिरियड. आता फक्त तुम्ही काय करा, शेणखत टाका, भरून घ्या, चपचपीत पाणी मारा आणि गांडूळ सोडा. गांडूळ सोडता त्याशी परत फोन करा आणि पुढची एक 4 दिवसाची किरकोळ माहिती आहे ते तुम्हाला मी फोनवर सांगतो. ही एवढं पहिला होऊ दे, एकदम गडबड करून सगळं करायचं नाही.